श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. भाग अकरा. अखेरचे वर्ष. गोंदवल्याचा वाढता व्याप. श्री महाराज साधारणपणे एकोणीसशे बारा सालाच्या नोव्हेंबरमध्ये गोंदवल्यास परत आले. बाहेरून पाहिले असता त्यांचे सर्व कार्यक्रम पूर्ववत चाललेले आढळून येत होते. परंतु त्यांची प्रकृती बरीच क्षीण होत चालली होती. कधीमधी दिसणारी त्यांच्या पायावरील सूज आता नेहमी दिसू लागली आणि दम्याचे प्रमाण देखील पहिल्यापेक्षा अधिक झाले. तरी चार दोन दिवसांनी बत्ताशा घोडा मस्ती करू लागला म्हणजे ते त्याला लांब फिरवून आणीत. भजन, भोजन, नामस्मरण, हास्यविनोद आणि इतर खटपटी नेहमीप्रमाणे आनंदात चालू होत्या. या सुमारास लांब लांबचे पुष्कळच लोक दर्शनास येऊ लागले. रोज दहा बारा गाड्या भरून लोक परत जायचे आणि काही वेळाने दहा पंधरा गाड्या भरून नवे लोक यायचे. साधारणपणे पाचशे माणसे नेहमी दिसायची. लोकांची संख्या फार वाढल्याने जागा कमी पडू लागली म्हणून नवीन इमारती बांधण्यास आरंभ झाला. पाच पन्नास मजूर रोज तेथे खपू लागले. श्री महाराजांनी बरीच नवीन कामे करवून घेतली. विहिरी खोदल्या, ओढ्यास घाट बांधून घेतला, पाकशाळा दुरुस्त करून वाढवून घेतली, धर्मशाळा बांधून संपविली. पंढरपूरचा एक ज्योतिषी दर्शनासाठी आला होता. त्याने श्री महाराजांची कुंडली पाहिली आणि सांगितले की महाराज, आपल्याला साडेसाती आहे. यावर ते बोलले, असे ना बिचारी, ती आपल्या मार्गाने जाईल. ज्योतिषी म्हणाला, महाराज, या भागात कुठे शनीचे मंदिर नाही. आपण जर ते बांधले तर इतर लोकांना सोय होईल. श्री महाराज म्हणाले, तरी हरकत नाही.
तुम्ही म्हणता तसे करू. अशा रीतीने धर्मशाळेपाशी त्यांनी शनीचे मंदिर बांधले. हा देवाचा फौजदार आहे असे शनीचे वर्णन ते करीत. याच वेळी श्री महाराजांनी काही नवीन शेती खरेदी केली आणि आपली सर्व शेती मंदिरांना वाटून टाकली. त्यांनी एक मृत्युपत्र लिहिले. सर्व मंदिरांचे एक संस्थान बनवून त्यावर पंच नेमले. त्यांना सर्व व्यवस्था आखून दिली. आल्या गेल्याला भाकरी घालावी आणि आपण सर्वांनी नाम घ्यावे हे मुख्यतः सांगून ठेवले. या सुमारास भेटावयास आलेल्या मंडळींना श्री महाराज आग्रहाने एक दोन दिवस जास्त ठेवून घेत आणि त्यांना निरोप देताना सांगत की मी आता लवकरच नैमिषारण्यात जाणार आहे. मी सांगितलेले नाम तेवढे विसरू नका. त्यातच कल्याण आहे. ज्यांना वाचनाची, विद्येची हौस असेल त्यांना ते म्हणावयाचे की कोणती वेळ कशी येईल हे काय सांगावे. सर्व शंका विचारून घ्याव्यात आणि नाम घेण्याच्या मागे लागावे. जे लोक त्यांच्यावर विसंबून आरामात म्हणजे चैनीत दिवस घालवीत असत त्यांना ते म्हणायचे, पहा बरं, मी पक्ष्यासारखा केव्हा उडून जाईन त्याचा नेम नाही. नामाला लागा. आणि समजूतदार लोकांना नेहमी ते म्हणत, अजून काहीच झाले नाही. यापुढे कली फार माजेल. लोक कमालीचे विषयांध होतील. कोणाला नीतीची चाड राहणार नाही. हेच काय पण चांगले साधूदेखील भ्रष्ट होतील. येणारा काल भयंकर आहे. तुम्ही नाम सोडू नका. जो नाम घेईल त्याला मात्र भय नाही. रामनवमीचा उत्सव. शके अठराशे पस्तीस म्हणजे सन एकोणीसशे तेरा मध्ये श्री महाराजांनी साजरी केलेली शेवटची रामनवमी होय. आपल्या बहुतेक मंडळींना त्यांनी पत्रे पाठवून रामनवमीच्या उत्सवाला बोलावले. प्रत्येक पत्रात सामान्यपणे मी कदाचित नैमिषारण्यात जाईन म्हणून तुम्हाला एकदा पहावे असे वाटते असा मजकूर होता. श्री महाराजांचे असे पत्र आल्यामुळे प्रत्येक जण गोंदवल्याला आला.
हा रामनवमीचा उत्सव म्हणजे श्री महाराजांच्या आयुष्यातला शेवटचा मोठा उत्सव होय. उत्सव एकंदर दहा दिवस चालला. जवळजवळ पाच हजार मंडळी जमली होती. सर्व मंदिरात लोक ठेच भरले असून मागून मागून येणाऱ्यांना उतरावयास जागा राहिली नाही. जमलेल्या लोकांमध्ये कितीतरी वैदिक शास्त्री, पंडित, वक्ते, कवी, श्रीमंत, अधिकारी, हरदास, पुराणिक, प्रवचनकार, रामदासी, संन्यासी, वारकरी आणि शेतकरी होते. नऊ दिवस अहोरात्र अखंड नामस्मरण चालू होते. शिवाय रोज कीर्तन, पुराण, प्रवचन, अध्यात्मसंवाद इत्यादी गोष्टी सुरू होत्याच. या सर्व समुदायाचे केंद्र अर्थात श्री महाराजच होते. त्यांच्या त्या लहान खोलीमध्ये पन्नास माणसे दाटीने उभी राहत. प्रत्येक मनुष्य त्यांना नमस्कार करण्यास येई. त्यावेळी मोठ्या प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवून श्री महाराज त्याला सांगत, बाळ, भगवंताने ज्या परिस्थितीत प्रपंचामध्ये आपल्याला ठेवले आहे तिच्यात समाधान मानावे, पण त्याच्या नामाला कधीही विसरू नये. जो नाम घेईल त्याच्या मागे राम उभा आहे. नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो. एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत विसरू नका. नवमीच्या दिवशी दोन्ही मंदिरात विलक्षण गर्दी झाली. श्री महाराज धर्मशाळेत बसले होते. तेथे देखील फार गर्दी होती. त्या दिवशी तीन ठिकाणी रामजन्म करावा लागला. पारण्याला श्री महाराजांनी गाव जेवण घातले. जवळजवळ दहा हजार पान झाले आणि सर्व लोकांना श्री महाराजांनी स्वतः देखरेख ठेवून अगदी पोटभर खावयास घातले. रात्री पालखीतून श्रीरामरायाची मिरवणूक निघाली व सबंध गावात मिरवणूक आली. श्री महाराज बरोबर होते व काही काळ त्यांनी रामावर चौरी धरली. दशमीला लोकांनी श्री महाराजांना अहेर केला. कोणी कफनी दिली, कोणी कुबडी दिली, कोणी माळ दिली, कोणी खडावा दिल्या, कोणी अत्तर दिले, कोणी लोकरीचे कपडे दिले, तर कोणी उपरणे दिले. अशा वस्तूंचा ढीग पडला.
उत्सवाला आलेली मंडळी द्वादशीपासून हळूहळू परत जाऊ लागली. परत जाणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री महाराजांनी काही ना काही तरी दिले. काही लोकांना कफन्या व खडावा दिल्या व सांगितले, माझी आठवण म्हणून हे ठेवा, परंतु नाम घ्यायला विसरू नकोस. हे प्रत्येकाला आग्रहाने सांगण्यासही ते विसरले नाहीत. जानकी जीवन स्मरण जय जय राम.